आज आपल्या इथं लोकसभेसाठी तिसऱ्या टप्प्याचं मतदान पार पडलं आणि सांगलीमध्ये आता नेमकं मैदान कोण मारणार? पाटील तीन आहे, पण सांगलीचा नेमका पाटील कोण होणार हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सांगली लोकसभा म्हणजे काँग्रेस आणि काँग्रेस म्हटलं तर सांगली असं एकेकाळी समीकरण होतं. सांगली हा तसा काँग्रेसचा अभेद्य गड. एकोणीसशे बासष्ट पासून अगदी दोन हजार नऊ पर्यंत या मतदारसंघातून काँग्रेसचाच उमेदवार विजयी झाला. वसंतदादा पाटलांनी हा गड अभेद्य बनवला होता. वसंतदादा असतील, प्रकाश बापू असतील किंवा मदन पाटील, प्रतीक पाटील असतील यांनी हा गड राखला होता. अगदी आणीबाणीच्या काळातही काँग्रेसचा उमेदवार सांगलीतून विजयी झाला होता. पण दोन हजार चौदाच्या निवडणुकीत या गडाला तडा गेला आणि त्यानंतर सांगलीत काँग्रेसची एक एक बलस्थानं खलसा झाली. भाजपनं त्यावर वर्चस्व मिळवलं. आता या मतदारसंघात तिरंगी लढत होत आहे. भाजप, शिवसेना आणि अपक्ष विशाल पाटील यांच्यात बाजी कोण मारणार याकडं आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. मूळचे राष्ट्रवादीचे असलेले संजय काका दोन हजार भाजपनं पुन्हा एकदा संजय काका पाटील यांना उमेदवारी दिली. मूळचे राष्ट्रवादीचे असलेले संजय काका दोन हजार चौदाला ऐन लोकसभेच्या वेळी भाजपात आले आणि खासदार झाले. त्यांना पुन्हा एकदा मैदानात उतरवण्यात आलं. मोदी लाटेत संजय काका विजयी झाले. दोन हजार एकोणीसला झालेल्या तिरंगी लढतीतही संजय काका यांचा फायदा झाला आणि ते विजयी झाले. यावेळी मात्र स्थिती वेगळी आहे. यावेळी ही तिरंगी लढत होत असली तर संजय काका पाटील यांच्याबाबत अंतर्गत नाराजी असल्याची चर्चा आहे. स्वकीयांचा असलेला विरोध हीच मोठी डोकेदुखी संजय काकांच्या समोर आहे. असं असलं तरी विशाल पाटील यांच्या विरोधात काका आक्रमक झाले आहे. पाटील घराण्याचं सलग तिसऱ्यांदा पाटील घराण्याचा सलग तिसऱ्यांदा पराभव करणार अशी शपथच त्यांनी घेतली आहे. पण विशाल पाटील यात बाजी मारणार का? तर काँग्रेसकडून उमेदवारी मिळेल अशी अपेक्षा विशाल पाटील यांना होती. त्यानुसार त्यांनी शेवटपर्यंत वाट पाहिली. अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला. काँग्रेसकडून एबी फॉर्म मिळेल यासाठीही त्यांनी प्रयत्न केले, पण त्यात त्यांना यश आलं नाही. दुसरीकडे प्रतीक पाटील यांनी प्रकाश आंबेडकर यांचीही भेट घेतली होती. अखेर ही जागा शिवसेनेकडेच गेली. त्याबाबत जिल्ह्यातल्या काँग्रेस नेत्यांनी नाराजीही व्यक्त केली. शिवाय शिवाय विश्वजित कदम यांनीही ती जाहीरपणे बोलून दाखवली. आता विशाल पाटील हे अपक्ष म्हणून मैदानात आहेत. ते अपक्ष म्हणून मैदानात असले तरी त्यांना काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची साथ मिळणार आहे. त्यांची स्वतःची ताकद मतदारसंघात आहे. शिवाय कार्यकर्त्यांचं जाळंही आहे. सांगली लोकसभेतील दोन मतदारसंघात काँग्रेसचे आमदार आहेत, पण त्यांची जमेची सांगली लोकसभा मतदारसंघात काँग्रेसचे आमदार आहेत, ही पण त्यांच्या जमेची बाजू आहे. मागील निवडणुकीत वंचितच्या पडळकरांमुळे विशाल पाटील यांचं गणित बिघडलं होतं. ते यावेळी सुधारण्याचं काम विशाल पाटील यांनी हाती घेतले. वसंतदादा घराण्यातील असल्याचा फायदा सुद्धा विशाल पाटील यांना होऊ शकतो आणि त्या दृष्टीनं त्यांनी प्रयत्न सुद्धा सुरू केलेले होते. चंद्रहार पण या सगळ्यात आता चंद्रहार पण आता या सगळ्या पण आता या सगळ्यात चंद्रहार पाटील यांचा टिकाव लागणार का? महाविकास आघाडीत हा मतदारसंघ शिवसेना ठाकरे गटाकडे गेला. कोल्हापूरच्या बदल्यात सांगली असं गणित शिवसेनेनं मांडलं. शिवाय परस्पर चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर केली. तसं पाहता या मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाची ताकद नाही. खानापूर आटपाडी मतदारसंघात शिवसेनेचा एक आमदार होता, मात्र तेही शिंदेबरोबर गेलेले. अशा स्थितीत ठाकरेंनीही ही जागा आपल्याकडे घेतली. अशा वेळी काँग्रेस राष्ट्रवादीची मदत त्यांना होईल अशी त्यांची अपेक्षा आहे. मात्र विशाल पाटील यांच्या बंडखोरीमुळे शिवसेनेच्या चंद्रहार पाटलांचं गणित बिघडण्याची दाट शक्यता आहे. शेतकऱ्याचा मुलगा संसदेत जाणार असा प्रचार चंद्रहार पाटील करत आहेत, पण तो निवडणुकीच्या मैदानात विरोधकांना चितपट करण्यासाठी किती फायद्याचा ठरेल याबाबत अनिश्चितता आहे. आता सांगली लोकसभेमध्ये बला आता सांगली लोकसभेचं बलाबल किती आहे? तर सांगली लोकसभेमध्ये सहा विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. यात जत, तासगाव, खानापूर, पलूस, सांगली आणि मिरज या मतदारसंघांचा समावेश होतो. त्यापैकी पलूस आणि जत विधानसभेत काँग्रेसचे आमदार आहेत, तर तासगाव राष्ट्रवादी शरद पवार गटाकडे आहे. खानापूरमध्ये शिंदे गटाचे आमदार आहेत, तर सांगली आणि मिरजमध्ये भाजपचे आमदार आहेत. त्यामुळं दोन दोन आमदार काँग्रेस त्यामुळं दोन आमदार काँग्रेस आणि भाजपचे आहेत, तर एक राष्ट्रवादी आणि एक शिवसेना शिंदे गट असे हे आमदार आहेत. त्यामुळे विधानसभा नुस त्यामुळे विधानसभेनुसार विचार करता आघाडी आणि युती समसमान जागांवर आहे. याचा फायदा मात्र आता कोणाला होतो हे निवडणूक निकालानंतरच स्पष्ट होणार आहे. पण तुमचा अंदाज काय आहे? या वेळेला नेमकी बाजी कोण मारणार? जरूर कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब.